नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराईचा सीझन आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काठपदरांच्या साड्यांचं सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी खूप सुंदर अशी कांजीवरम सिल्कची जरी वर्क असलेली ही साडी वेअर केली आहे. खूप सुंदर अशी ब्रायडल वेअर साडी आहे, पेस्टल शेड आहे. आता समर सीझन आहे, त्याच्यामुळे आपण लाईट कलर प्रेफर करतो, तर अशा वेळी ब्राईडसाठी एक सुंदर पेस्टल शेडची एक रॉयल दिसणारी अशी ही साडी आहे. पूर्ण साडी तुम्ही पाहू शकता, एक शाईन आहे, वर्क आहे आणि हलकी डुएल टोन आहे. लाईट पडेल तसा आपल्याला हलका कलर चेंज दिसतोय आणि सुंदर अशी रेड कलरची बॉर्डर आहे आणि तसाच सुंदर असा कॉन्ट्रास्टमध्ये आपल्याला या साडीचा पदर पाहायला मिळतोय आणि खूप सुंदर असे टॅसल्स देखील दिलेले आहेत. आणि या साडीसोबतच आपल्याला अटॅच ब्लाउज पीस देखील मिळतोय. या साडीची किंमत जरी 4000 असली तरी आता ऑफरमध्ये इतकी सुंदर साडी विथ अटॅच ब्लाउज पीस तुम्हाला फक्त आणि फक्त 3200ला मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही पेस्टल शेड्स अवेलेबल आहेत. यातली नेक्स्ट शेड आहे, खूप सुंदर असा पिंक कलर आपल्याला इथे दिसतोय आणि त्याच्यावरती ग्रीनचा कॉन्ट्रास्ट दिसतोय. अतिशय युनिक असे कलर कॉम्बिनेशन आपल्याला नारी सारीजमध्ये पाहायला मिळतात. यातला नेक्स्ट कलर पाहूया. खूप सुंदर असा पिस्ता शेड आपल्याला पाहायला मिळतोय, पेस्टल कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरची खूप छान अशी बॉर्डर इथे दिसते. यातला नेक्स्ट कलर आहे ऑरेंज शेडमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, पेस्टल शेड आहे आणि त्यालाही कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरची खूप सुंदर अशी बॉर्डर इथे दिसते. यातला नेक्स्ट कलर आहे ग्रे कलर आणि त्याला सुद्धा आपण कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरचा सुंदर असा कॉन्ट्रास्ट आपल्याला दिसतोय. यातली नेक्स्ट शेड आहे पीच कलर आणि त्यालाही आपल्याला ग्रीन कलरचा सुंदर असा कॉन्ट्रास्ट इथे दिसतोय. सगळे पेस्टल शेड आहेत आणि त्यातही आपल्याला इतकी व्हरायटी अवेलेबल दिसते. नारी साडीमध्ये अशाच पद्धतीच्या पेस्टल शेडची व्हरायटी तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त डार्क शेड्समध्येही खूप सारे कलर पॅटर्न्स आणि तितकेच काय म्हणू फॅब्रिक व्हरायटी आपल्याला इथे पाहायला मिळते. तेव्हा या लग्न सराईला नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या अशा सुंदर साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.